चीनमधून एक अशी बातमी आलीये जी कदाचित आपल्या आरोग्य सेवेचं चित्र पूर्णपणे बदलून टाकू शकते. जरा विचार करा, एक असं हॉस्पिटल जिथे एकही मानवी डॉक्टर नाहीये. हो, चला या भविष्यातल्या बदलाविषयी आज सविस्तरपणे बोलूया. हो, हे खरं आहे. एक असं व्हर्च्युअल हॉस्पिटल जिथे पेशंटवर उपचार करण्यासाठी कोणी माणूस नाहीये, फक्त आणि फक्त टेक्नॉलॉजी आहे. या व्हर्च्युअल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून काम करतायत तब्बल 42 AI agents, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर चालणारे प्रोग्रॅम्स. आणि हे एजंट्सना पूर्णपणे स्वतंत्रपणे काम करतात, म्हणजे कोणाच्याही मदतीशिवाय रुग्णांवर उपचार करतात. आणि ह्या एआय एजंट्सची ताकद किती आहे हे या एका आकड्यावरूनच कळेल. तब्बल 93%. हे काय आहे? तर अमेरिकेच्या मेडिकल लायसन्सिंग परीक्षेमधले त्यांचे गुण. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे गुण कित्येक मानवी मेडिकल स्टुडंट्सपेक्षाही जास्त आहेत. यावरून त्यांच्या कामातल्या अचूकतेचा अंदाज येतो, नाही का? तर हा आहे बीजिंगच्या त्सिंगहुआ विद्यापीठाचा एक क्रांतिकारी प्रकल्प, एआय एजंट हॉस्पिटल. मे 2025मध्ये सुरू झालेला हा प्रकल्प खरं तर आरोग्य सेवेमधल्या एका नवीन पर्वाची सुरुवात मानला जातोय. तसं बघायला गेलं तर मेडिकल क्षेत्रात एआय काही नवीन नाहीये. रेडिओलॉजीमध्ये स्कॅन तपासण्यांपासून ते कॅन्सरसारख्या आजारांचं निदान करण्यासाठी डॉक्टरांना मदत करण्यापर्यंत एआयने खूप मोठी भूमिका बजावली आहे. पण आतापर्यंत तो फक्त एक असिस्टंट होता, डॉक्टरची जागा घेणारा नाही. कारण तो जो मानवी स्पर्श किंवा ह्युमन टच असतो ना, तो नेहमीच महत्वाचा राहिला आहे. मग या पूर्णपणे व्हर्च्युअल हॉस्पिटलमध्ये एखादा रुग्ण नेमका जातो कसा आणि त्याच्यावर उपचार तरी कसे होतात? चला, हा सगळा डिजिटल प्रवास कसा असतो ते पाहूया.
प्रक्रिया एकदम सोपी आहे. सगळ्यात आधी रुग्ण एका डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपली सगळी लक्षणं आणि मेडिकल हिस्ट्री टाकतो. त्यानंतर खास तयार केलेले एआय एजंट्स हा सगळा डेटा तपासतात, नक्की प्रॉब्लेम काय आहे ते ओळखतात आणि कोणत्या टेस्ट करायला हव्यात ते सांगतात. बरं, केस जर गुंतागुंतीची असेल तर ती थेट सिनियर एआय एजंटकडे जाते आणि शेवटी रिपोर्ट, औषधं सगळं काही डिजिटली मिळतं. इतकंच नाही तर पुढची अपॉइंटमेंट कधी घ्यायची हे सुद्धा एआयच ठरवतं.
आता या प्रयोगामुळे काय अविश्वसनीय गोष्टी समोर आल्या आहेत आणि त्याचे सकारात्मक परिणाम काय असू शकतात, यावर एक नजर टाकूया. यातला सगळ्यात मोठा फरक आहे तो म्हणजे स्पीड. विचार करा, या एआय हॉस्पिटलने फक्त काही दिवसात 10,000पेक्षा जास्त केसेस हाताळल्या. हेच काम करण्यासाठी मानवी डॉक्टरांना जवळपास 2 वर्ष लागली असती. यावरून त्याच्या प्रचंड कार्यक्षमतेचा अंदाज येतो.
याचा जगभरात खूप मोठा फायदा होऊ शकतो. भारत आणि आफ्रिकेसारख्या देशांमध्ये जिथे दुर्गम भागात डॉक्टर्स पोहोचू शकत नाहीत, तिथे ही सेवा वरदान ठरू शकते. तर अमेरिकेसारख्या देशांमध्ये जिथे डॉक्टरच्या अपॉइंटमेंटसाठी महिनोमहिने थांबावं लागतं, तिथे हा वेळ खूप कमी होऊ शकतो आणि यासोबतच निदान अधिक अचूक होण्याची आणि एकूण खर्च कमी होण्याची शक्यता आहे.
पण म्हणतात ना, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. या नवीन तंत्रज्ञानासोबत काही गंभीर प्रश्न आणि नैतिक चिंतासुद्धा आहेत. त्याबद्दलही बोललं पाहिजे.
आणि यातला सगळ्यात मोठा आणि गंभीर प्रश्न आहे तो म्हणजे जबाबदारीचा. म्हणजे बघा, जर या एआयने निदान करताना किंवा उपचार देताना काही चूक केली तर जबाबदार कोण? ज्यांनी हा प्रोग्राम बनवला ते डेव्हलपर्स, की ते हॉस्पिटल, की मग तो एआय स्वतः? याशिवाय आरोग्य सेवेतल्या मानवी पैलूला आपण विसरू शकत नाही. रुग्णाला धीर देणारी सहानुभूती, एखाद्या गुंतागुंतीच्या परिस्थितीत नैतिक निर्णय घेण्याची क्षमता आणि हो, लाखो लोकांच्या संवेदनशील मेडिकल डेटाच्या सुरक्षिततेचा धोका, ह्या अशा गोष्टी आहेत जिथे मशीन अजूनही कुठेतरी कमी पडतं.
तर मग भविष्यातला डॉक्टर कोण असेल, माणूस की एआय? याचं उत्तर कदाचित एकतर हा किंवा तो असं नाहीये. कदाचित उत्तर या दोघांच्या एकत्र काम करण्यात आहे.
अनेक तज्ज्ञांचंही हेच म्हणणं आहे की एआय डॉक्टरांची जागा घेणार नाही, उलट त्यांचं काम खूप सोपं करेल. विचार करा, रोजची रटाळ कामं जसं की रिपोर्ट तपासणं किंवा मोठ्या प्रमाणात डेटा तपासणं, हे सगळं एआय बघेल. त्यामुळे मानवी डॉक्टरांना रुग्णांशी प्रत्यक्ष बोलण्यासाठी, त्यांना समजून घेण्यासाठी जास्त वेळ मिळेल, जो आजच्या धावपळीत मिळत नाही.
चीनमधलं हे एआय एजंट हॉस्पिटल एका मोठ्या बदलाची फक्त सुरुवात आहे. जसं अँटीबायोटिकच्या शोधानं किंवा इंटरनेटच्या येण्यानं आपलं जग बदललं, तसं हे तंत्रज्ञान वैद्यकीय क्षेत्राला मुळापासून बदलू शकेल का? हा प्रश्न खरंच विचार करायला लावणार आहे, कारण कदाचित हेच आपलं भविष्य असू शकतं.